मनमाडला गायी तस्कर करणाऱ्या गाडीचा व पोलीस गाडीचा अपघात, एक पोलीस व तस्कर जखमी. मनमाड नांदगाव रोड सिद्धिविनायक पेट्रोलियम समोर गायीची तस्करी करणाऱ्या पिकअप व पोलीस गाडीचा अपघात होऊन या अपघातात एक पोलीस व पिकअप चालक जखमी, पिकअप मधील गायी देखील जखमी झाल्या. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली असून मदत कार्य सुरू केले आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की मनमाड नांदगाव महामार्गावर नागपूरजवळ असलेल्या इंधन कंपन्यांसमोर सिद्धिविनायक पेट्रोलियम समोर गाई तस्करी करणाऱ्या पिकअप व पोलीस गाडीचा पाठलाग करत असतानाच अपघात झाला. या अपघातात पिकअप गाडी उलटली, यामुळे यात असलेल्या 2 बैल व 5 गायी जखमी झाल्या, तर पिकअप चालक हा देखील जखमी झाला आहे. पोलीस गाडीतील हवालदार देखील जखमी झाला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिक तसेच इंधन कंपन्यांमधील चालक वाहक यांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य सुरू केले. जखमींना तात्काळ मनमाड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, तर क्रेन आणून गाड्या सरळ करून रस्त्याच्या बाजूला उभ्या केल्या व वाहतूक सुरळीत केली आहे. महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी महेश पेवाल, नांदगाव.